राजकारण ह्याचा जर सगळा इतिहास बघितला, सत्तेचा इतिहास बघितला तर तो लुटारूंचा होता आणि लुटारू हा गुंडा गुंडच असतो. इतिहासामध्ये एकच राजा असा होऊन गेला, छत्रपती शिवाजी महाराज, की त्यांनी गुंडांचा अंडू पांडूंचा बंदोबस्त केला. त्या काळात आज आपण गावगाड्यात म्हणतो की वाडे जमीनदोस्त केले, वतनदाऱ्या नष्ट केल्या आणि ती मानसिकता आजही पुढे चालू आहे. कारण राजकारणाच्या पटलावरती आमच्यासारखे माणसं असतील, बच्चू कडू असेल, अगदी माझा आणि वैचारिक मतभेद असतील तर राजू शेट्टी असतील, ही माणसं ही अपवादात्मक जन्माला येतात. कारण त्यांचा संघर्ष हा या प्रस्थापित वतनदार जागीरदार यांच्या विरोधातला असतो आणि ही माणसं सत्तेच्या व्यवस्थेमध्ये येत नसतात, सत्ता परिवर्तन करत असतात. आणि आम्ही सगळे जे आहोत ते असंतोषाचे जनक आहोत, सत्ता परिवर्तन करणारी माणसं आहोत. सत्तेचा लाभ हे दरबारातली माणसं घेत असतात आणि लढणारा सैनिक हा दरबारात नसतो, तो अठरा दिशा धावत असतो आणि दरबारातले गुजरे मुजरे मुजरे हे राजाला खुश करत असतात. आम्ही वार झेलणारे आहोत, रक्त बंबाळ होणारे आहोत, सत्ता परिवर्तन करणारे आहोत, व्यवस्था बदलणारे आहोत. आणि म्हणून आम्ही देवाभाऊच्या रूपानं एक प्रस्थापित व्यवस्था आम्ही बदलली. आता ही बदलत असताना तुमचा दुसरा प्रश्न येईल की मग त्यांच्याबरोबर कोण कोण आले. आता त्यांच्यावर जे आले ते त्यांच्या वाड्याला हातरे बसायला लागले आणि म्हणून ते चारी दिशेनं पळत सुटले. आता त्यांच्या सावलीत कुणी बसावं हे तिन्ही ठरवावं, आम्ही आमचं काम केलं.
या या.